नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. मी आता सम्याची पूर्वतयारी म्हणजेच तिवऱ्यातल्या सम्याची पूर्वतयारी दाखवणार आहे. चला तर मग, तिवऱ्यातल्या सम्याची रंगकाम पूर्ण झालेलं आहे. मंदिर म्हणजे अर्धवट आहे, आता चालू आहे रंगकाम, जोरात चालू आहे काम. हे बघा, आजूबाजूचा परिसर आणि छत्र समोर प्रतिमेला रंगकाम पण चालू आहे, म्हणजे झालेलं आहे रंगकाम. हे बघा, श्री आई वेगलांबाई देवीचा द्विवार्षिक समा 2025 11/12 या तारखेला, 11-12 मार्च या तारखेला समा आहे. तरी सर्व भाविकांनी याचा लाभ घ्यावा. आजूबाजूचा परिसर दाखवण्याचे हे बघा, सुंदर दर 3 वर्षांनी समा असतो आणि आदल्या दिवशी कळशारोहण आहे मंदिराचा, शंकराच्या मंदिराचं कळशारोहण आहे, ते पण तुम्ही येऊ शकता. आणि लाट पण आहे, लाट आणण्याचा कार्यक्रम पण सुंदर असतो, ते पण बघण्यासारखं आहे. तरी आमच्या तिवरे या समयाला यायला विसरू नका. हे बघा,
तुझ्या खांद्यावर पालखी, माझ्या हातात निशाण, गावदेवाची पालखी नाचूर. तुझ्या खांद्यावर पालखी, माझ्या हातात निशाण, गावदेवाची पालखी नाचूर.
तिवऱ्यातला समय हे बघा, आमच्या ग्रामदेवतेचं मंदिर आणि हे सम्याची पूर्वतयारी. हे बघा, शंकराचं मंदिर आता पुढच्या महिन्यात कळशारोहण आहे. ते पण तुमचे कार्यक्रमाचे व्हिडिओ येतीलच लवकर आपल्या यूट्यूब, त्याच्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा मी कोकणी Pratham या यूट्यूब चॅनलला. हे बघा, तिवऱ्यातला समा थोडे दिवस बाकी आहेत तिवऱ्यातला समा यायला.